नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. ओले काजूगर घालून मटण मसाला ईस्टरसाठी मी ही रेसिपी केलेली, ती तुमच्यासाठी मी आज शेअर करत आहे. कढईमध्ये तेल गरम करून लवंग, दालचिनी, काळी मिरी, तमालपत्र, एक ठेचलेली वेलची घालून फोडणी करून घ्यायची आहे. अख्खा गरम मसाला आपण तेलावर घातल्यावर त्याच्यात नंतर परतून झाल्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे घालून ते सुद्धा चांगले परतवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ परतवल्यावर आपल्याला त्याच्यात झाकण देऊन त्याला पा चार पाच मिनटासाठी ठेवून द्यायचे. कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, तर कांदा आपण आता मऊ करून घेऊया चार पाच मिनटं. तर चार पाच मिनटं झालेली आहेत, आता आपण झाकण काढलेलं आहे. अशाच प्रकारे कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, जास्त ब्राउनिश असा घ्यायचा नाही आहे. कांदा पुन्हा ढवळून घेतला आणि आता आपण काय करायचं आहे, तर आता स्वच्छ धुवून घेतलेलं हे मटण आहे ना, ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला मटण खूप छान मिळालेलं आहे, ते मटण मी घालून घेतलेलं आहे. मटण घालूनसुद्धा चांगलं परतवून घ्यायचं आहे कांद्यावर. कुठेही पाणी लगेच घालायचं नाही आहे, त्याचं अंगचं पाणी सुटू द्यायचं आहे मटणाचं. तर अशा प्रकारे दोन चार मिनटं ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे कांद्याला, कांद्यावरती, आणि ते आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. तर आता मी चांगलं ढवळून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात मी या लसणाचे पाकळ्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही अख्खा लसूण घातला ना तरी छान टेस्ट येते, एकदा ट्राय करून बघा. तर आता लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता मी झाकण देऊन ठेवणार आहे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवणार आहे आणि दहा मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे, पण मध्ये मध्ये सुद्धा चेक करायचं आहे, कुठे लागलं नाही पाहिजे मटण. तर आता दहा बारा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मटणाला आपोआप पाणी किती सुटलेलं आहे. तर आपण लगेचच आता पाणी घालायचं नाही आहे, आता चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, ती लावून घ्यायची आहे मटणाला. आधी तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता, पण मी अशा प्रकारे बनवलेलं, खूप छान मटण झालेलं. तर आता मी हळद घातली. आता मी मोठा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तोसुद्धा घालून घेणार आहे. तोसुद्धा चांगला ह्या मटणाबरोबर ढवळून घेणार आहे. एक मोठा बटाटा घेतलेला आहे सालासकट, तोसुद्धा मी घातलेला आहे इथे. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल, पण मटणामध्ये बटाटा मला खूप आवडतो आणि टेस्टला पण हा बटाटा खूप छान लागतो. तर इथे पोहे खायचे दोन चमचे मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. तीसुद्धा ह्या सगळ्या मटणाला ही लावून घ्यायची आहे पेस्ट. चांगलं ढवळून घ्यायचं आहे तीन चार मिनटं असं, आणि नंतर आपल्याला मटण हे झाकून ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला आठ दहा मिनटं हे मटण झाकून ठेवायचं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर आता मटण चांगलं ढवळून झालेलं आहे. आता आपण पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. इकडे मी काजूगर घेतलेले आहेत, ते सुकून ठेवलेले मी, त्यामुळे ते आता भिजायला वेळ लागेल म्हणून अर्धा एक तास हे आपल्याला कोमट पाण्यात ठेवून द्यायचे आहेत, मग त्याची सालं छानपैकी निघतात. तर इथे आता हे काजूगर मी सोलायला घेते आहे.
तर अशा प्रकारे काजूगर आधी भिजत घाला, अर्धा एक तास भिजत घालायचे, कारण सालं लगेच निघत नाहीत. कारण आता जरा कोवळेपणा त्याचा कमी झालेला आहे, ते जरा जून झालेले आहेत, त्यामुळे ते सोलायला वेळ लागतो. कारण एकदम कोवळे असतात ना तेव्हाची सालं पटापट निघतात आणि आता जरा सुकवल्यामुळे ते त्याची सालं जरा चिटकून राहिलेली आहेत, त्यामुळे अशा प्रकारे कोमट पाण्यात घातल्यानं सालं निघायला मदत होते. तर आता मी सगळी सालं अशी ह्याची काढून घेणार आहे आणि याचे दोन दोन तुकडे करायचे तर करू शकता, अख्खे घालायचे तर अख्खे पण घालू शकता. तर अशा प्रकारे मी सगळे हे काजूगर सोलून घेणार आहे. ही रेसिपी दोन वेळा रेसिपी मी दोन वेळा केलेली, पण शेअर करण्यासाठी माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून मी आता शेअर करते, कारण ही रेसिपी मी ईस्टरसाठी केलेली मटणाची रेसिपी, त्याच्यात मी हे काजूगर घातलेले होते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे काजूगर सोलून घ्यायचे आहेत. आता पुढे आपण मटणाकडे वळूया. मटणावर झाकण ठेवून आपण ठेवलेलं, आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता मटणाने अंगचं पाणी किती सोडलेलं आहे. आता आपण चांगलं ढवळून घेऊया मटण. आता थोडं कमी झालेलं आहे कारण ते शिजत आलेलं आहे थोडं. असं शिजवलं तर खूप छान टेस्ट लागते. कुकरमध्ये एकदम शिजून काही टेस्ट लागत नाही, त्यामुळे असंच शिजवायचं कढईत वगैरे चांगल्या टोपामध्ये. तर इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटने, अर्धी वाटी दही घातलेलं आहे मी, ते घालून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कारण जरा हे बकऱ्याचं मटण जरा गुळमट लागतं ना, म्हणून हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत दोन तिखट. नंतर काजूगर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, सालं काढून हे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ते घालून घ्यायचे आहेत, चांगलं ढवळून घ्यायचं आहे. या काजूगराची टेस्ट या मटणामध्ये अतिशय सुंदर लागते, चिकनमध्ये पण छान लागते. आता मी ते कांदा, खोबरं, खसखस आणि काजू थोडेसे असं आपण कांदा खोबरं भाजताना टाकून त्याची पेस्ट केलेली आहे कांदा खोबऱ्याच्या वाटणाची, ती घातलेली आहे दोन चमचे. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आमच्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण घालायची पद्धत आहे. हे एक ते दीड चमचा मी लाल आपला मालवणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे मटण, व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आपण अजून कुठेही पाणी घातलेलं नाही, तर आता आपण काय करायचं आहे, आपण ह्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. तर पाणी कुठलं घालायचं आहे, चवीनुसार आधी मीठ घालायचं आहे आणि वाटण केलेलं होतं ना त्याचं मी दोन वाटी हे पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही आधीच वाढवू नका, जशी आवश्यकता वाटेल तसंच पाणी घाला, कारण मग जास्त पाणी वापरलं तर मसाल्याची टेस्ट जाते सगळी आणि मटण चिकन आपण जे करतो ना ते बेचव लागतं, पाणी पाणी लागतं. म्हणून जेव्हा आवश्यकता वाटेल ना तेव्हाच पाणी घालायचं आहे आणि पाणी झाकणावरचं गरम घालायचं आहे. आता वाटणाचं दोन वाटी आपण पाणी घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, चांगलं ढवळून घेतलेलं आहे आणि आता आपण पुन्हा हे झाकून ठेवणार आहे आठ दहा मिनटासाठी. मध्ये मध्ये चेक करायचे.
वरती झाकणावर पाणी ठेवायचे, कारण ते पाणी आपल्याला नंतर वापरता येतं. तर आठ दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे मटण आपलं शिजत आलेलं आहे. आता आपण चेक करून घेऊया. अजून थोडा वेळ आपल्याला मटण हे ठेवावं लागणार आहे. तर आता मी चेक करते आणि तुम्हाला पाणी हवं असलं तर झाकणावरचंच घालायचं आहे थोडं, तर मी ते पाणी घालत आहे कारण मला हे जरा जाड वाटते मटण. जेवढ्या फोडी बुडतील ना तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. तर अजून मी थोडंसं पाणी इथे वापरणार आहे. तर हे मी गरमच पाणी घातलेलं आहे आणि नंतर तुम्ही बघणार आहात का खूप कमी होणार आहे, हे रस्सा आपला आटणार आहे, त्यामुळे बेतानीच पाणी घाला, कारण मग आपण मटण मसाला करत आहोत ना, मग पाणी जास्त वापरू नका. एवढंच पाणी ठेवायचं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा थोडा वेळ झाकण देऊन ठेवायचं आहे. सात आठ मिनटं ठेवलं अशा प्रकारे रस्सा तुम्ही ठेवा, नंतर तो आटणार आहे थोडा आणखीन. पुन्हा आपण झाकण देऊन ठेवायचे सात आठ मिनटं. तर आता मी पुन्हा झाकण देऊन ठेवत आहे आणि सात आठ मिनटांनी आपल्याला बघायचं आहे. तर आता सात आठ मिनटं झालेली आहेत. आपलं मटण छानपैकी शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाणी पण खूप आटलेलं आहे. बटाटा अशा प्रकारे कापून टाकला ना तर कुठेही विरघळत नाही. तर तुम्ही बघू शकता मोठे मोठे बटाटे टाकले ना का शिजायला पण व्यवस्थित शिजतात. बघू शकता छान प्रकारे शिजलेलं आहे. आता आपण मटण बघूया. मटण जरा शिजायचं आहे असं वाटते मला. पुन्हा थोडा वेळ ठेवणार आहे मी आणि मग थोडंसं शिजायचं आहे मटण अजून. अगदी पाच सात मिनटं ठेवूया की मटण आपलं तयार. तर आता पुन्हा मी झाकण लावून ठेवते. चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण देऊन ठेवायचे का सात आठ मिनटांनी आपल्याला बघायचं आहे. तर आता सात आठ मिनटांनी आपण बघूया. सात आठ मिनटं झालेले, खूप छान प्रकारे मटण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता तरी कशी छान आलेली आहे मटणाला आणि व वास तर इतका मस्त येतो आहे ना, अतिशय सुंदर प्रकारे. जास्त कुठे मसाले आपण वापरलेले नाही आहेत, ठराविक बेसिक मसाल्यामध्ये आपण हे केलेलं आहे. आमच्याकडे या पद्धतीने करतात. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर मस्तपैकी ओले काजू घालून मटण मसाला आपला तयार झालेला आहे. भाकरी, नान, चपातीबरोबर अतिशय सुंदर लागतो. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुमच्यासाठी रेसिपी शेअर केलेली आहे, कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.